8, 9, 10, 5, 4,
हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज करून ना तुमच्या पोटावरचा, तुमच्या मांड्यांवरचा, कमरेवरचा जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल.
3, 2, 1 and relax.
तुम्हाला इथे प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट किंवा 2-2 सेट मारायचे आहेत.
5, 6, 7, 8, 9, 10, 5, आराम से, 4, 3, 2, 7, 8, 9, 10 and relax.
इथे मी तुम्हाला एक एकच सेट दाखवलेला आहे.
Exhale, hold, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. Right वाला लेग स्ट्रेट, हाथ ऊपर रखेंगे अभी। हाँ, हाथ नमस्कार के पोजीशन में। राइट लेग स्ट्रेट करो और हाँ, हाथ ऊपर, इनहेल, हैंड अप, हाथ सामने देखो, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, रिलॅक्स.
तर फ्रेंड्स, इथे सगळेजण वीरभद्रासन करत आहेत. यामुळे ना तुमची पूर्ण बॉडी स्ट्रेच होते. तुम्हाला ह्याचे 5 किंवा 6 सेट मारले तरीही चालतील. तुम्हाला होल्ड राहायचं आहे सुरुवातीला. फ्रेंड्स, इथे मी तुम्हाला सगळ्या एक्सरसाइजचा एक एक सेट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला इथे प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुमचं वजन नक्की कमी होईल, तुमचा फॅटही कमी होईल.
3, 2, 1, रिलैक्स. और धीरे से वापस आओ, धीरे से, slowly slowly slowly. Hold, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. आराम से, धीरे से.
या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पाठीमागे हिप्सवरील जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल. तुम्हाला जर सुरुवातीला जमत नसेल तर जेवढं तुम्हाला होल्ड राहणं शक्य आहे तेवढे होल्ड राहा. त्यानंतर इथे सूर्यनमस्कार करत आहे. सूर्यनमस्कारमुळे ना तुमच्या संपूर्ण बॉडीची एक्सरसाइज होते, तुमचा जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल.
चलो, इनहेल 2, एक्सहेल नीचे 3,
तर त्यामुळे सूर्यनमस्कार हे नक्की करा.
4, 5, 6, नी और चेस्ट टच, 7, 8, 9, 10, 11, 12, रिलैक्स.